कोळंबीचं नाव काढलं की तोंडाला पाणी नक्कीच सुटतं. आज आपण बनवणार आहोत खूप चविष्ट कोळंबी सुक्की कांदा व टोमॅटो घालून. सुरुवात करूया रेसिपीला. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये घालूया तेल. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया 1 चमच मिरची व लसूणची पेस्ट आणि त्याला 30 सेकंड परतवून घेऊया.
एक मोठा साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून त्यालाही फ्राय करून घेऊया. कांद्याचा कलर हलका चेंज होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया एक मोठा साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्यावरती चवीनुसार मीठ घालून टोमॅटोला फ्राय करून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. टोमॅटो छान फ्राय झालेला आहे, त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच घरगुती मसाला, अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि पाव चम्मच गरम मसाला. मसाले घालून त्याला एकदा परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया कोळंबी. मी इथे पाव किलो मोठी कोळंबी घेतलेली आहे आणि त्याचे असे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. कोळंबीला छान मिक्स करून घेऊया मसाल्यांसोबत आणि झाकण देऊन 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत, एकदा परत परतवून घेऊया आणि त्यामध्ये घालूया अर्धा लिंबूचा रस. लिंबूचा रस घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. कोळंबी छान शिजलेली आहे, त्यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही एकदम सोपी व चविष्ट कोळंबी सुक्की बनवून तयार आहे. गॅसचा फ्लेम बंद करूया. ही आपली कोळंबी सुक्की बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.